जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये विमल ब्रह्मनिरूपण आपण पाहतोय. दशक सातवा, समास चौथा. समासाच्या आता आपण शेवटी शेवटी आलो आणि शेवटी शेवटी समर्थांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की ब्रह्मप्रचिती नेमकी कुठे येते. परब्रह्माचं विवरण करता करता आपल्याला एवढं समजलं की परब्रह्माला उपमा देता येत नाही, परब्रह्माला शब्दांमध्ये सांगता येत नाही, मांडता येत नाही. परब्रह्माची खरं म्हणजे अनुभूती वेगळेपणानं घेता येत नाही. ही गोष्ट समर्थांनी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे समजावून दिली. साधनेमध्येच परब्रह्माच्या अनुभूतीची वाट चालावी लागते. आता हा साधनेचा मार्ग आहे. हा मार्ग ज्यांनी आक्रमिला तेच या मार्गाबद्दल मार्गदर्शन करू शकतात. म्हणून सद्गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. सद्गुरू ही वाट शिष्याला दाखवतात, मार्ग सांगतात. आणि मार्गाचे एक वैशिष्ट्य आहे, मार्गावरती खुणा असतात. आपल्या मुक्कामाचं जे गाव आहे ते किती किलोमीटरवरती राहिलं असं सांगणारा एक दगड, एक पाटी आपल्याला वारंवार येत राहते. किमान आपल्या हातात नकाशा तरी असतो किंवा आपल्याला वाट तरी माहीत असते. प्रवासामध्ये काही खुणा असतात आणि मुक्कामाचं ठिकाण जवळ आलं की मुक्कामाच्या खुणा दिसायला लागतात. जसं आपण जर उत्तरेच्या दिशेला गेलो आणि देवभूमी उत्तराखंडमध्ये शिरलो तर आपल्याला त्या प्रांताची हवा लागते. बद्रीनाथ म्हणा, केदारनाथ म्हणा, गंगोत्री, यमुनोत्री या तीर्थक्षेत्रांच्या वाटेवरची जी हवा आहे ती खाली म्हणजे दिल्लीकडे किंवा भोपाळकडे, मुंबईकडे कशी असेल? त्या मुक्कामाची हवा त्या मुक्कामाच्या ठिकाणी. तसंच सद्गुरूंनी साधना कशासाठी दिली? आत्मज्ञान होण्यासाठी दिली, ब्रह्मानुभूती येण्यासाठी दिली किंवा ब्रह्मरूप होण्यासाठी दिली. जीव जो केवळ अज्ञानामुळे जन्ममरणात अडकून पडलेला आहे, सुखदुःखात अडकून पडलेला आहे, त्याची सोडवणूक होण्यासाठी साधना दिली. सद्गुरूंनी सांगितलं की तू मुळात जीव नाहीस, तत्त्वम असी, तेच ब्रह्म तू आहेस. आता ज्या गुरुपदिष्ट मार्गाने साधना करून या अनुभूतीपर्यंत किंबहुना या अवस्थेपर्यंत मी स्वतः पोचलो, त्याच मार्गाने साधना करून तू पोच, हे सद्गुरूंनी सांगितलं आणि मार्गही सांगितला.
परब्रह्म ही अद्वैत स्थिती आहे. निर्गुण निराकार अशा ब्रह्माचं ज्ञान वेगळेपणानं घेता येत नाही. आपल्याजवळ वेगळेपण तर आहेच, अगदी अखंडत्वानं आहे. निद्रेमध्ये आपला देहभाव जातो तरीसुद्धा निद्रा झाल्यानंतर आपल्याला कोणी विचारलं की काय करत होतास, तर आपण निद्रेचा अनुभव सांगतो, शांत झोपलेलो होतो. म्हणजे द्वैतभाव आपला काही केला जात नाही. जागृतावस्थेत तर तो आहेच. पाहणं असेल किंवा ऐकणं असेल, स्पर्श करणं असेल, सर्व काही अनुभव आपण द्वैतातूनच घेत असतो. जागृतीतून स्वप्नदशेत जरी गेलो तरी स्वप्न पाहताना तिथे द्वैत आहेच. मी म्हणून तिथे वेगळा असतो आणि अनुभव घेतो. इतकंच काय, तो अनुभव इतका सत्यतेत उतरतो की हेच आपलं जग आहे असं जोपर्यंत स्वप्न सुरू आहे तोपर्यंत वाटत राहतं. स्वप्न भंग पावतं, आपण जागे होतो आणि आपण जागृतीमध्ये येतो. संत आपल्याला सांगतात की ही सुद्धा खरी जागृती नाहीच, कारण या जागृतावस्थेमध्ये मी देह या भ्रमानच आपण जगत राहतो. तिसरी अवस्था आहे सुषुप्तीची, म्हणजे गाढ निद्रेची. या अवस्थेमध्ये जागेपणा नाही, स्वप्नही नाही, आपला देहभावही नाही, पण आपलं मन तिथे राहतं. आपली स्मृती देहबुद्धीची तिथे जागृत आहे. फक्त आपण देहबुद्धीच्या ठिकाणी झोपलेलो असल्यामुळं आपल्या या स्मृतीपाशी आपण जागे नाही. त्यामुळं गाढ निद्रेनंतर मी गाढ निद्रेत होतो हे आपल्याला द्वैत भावानं लक्षात राहतं. तिथे कोणतंच स्मरण नाही, आपल्या स्वरूपाचंही स्मरण नाही, म्हणजेच नामाचं स्मरण नाही. त्यामुळे गाढ निद्रा हे एक प्रकारचं मरणच सिद्धांनी, योग्यांनी, ऋषींनी, संतांनी मानलेलं आहे. तिथे आपलं मन जागा असतं, देहबुद्धी पण आपली गेलेली असते, फक्त स्मृतिरूपानं गेलेली असते. देहबुद्धी तशीच राहते. म्हणून आपण कोण, आपलं नाव काय, आपलं गाव काय, आपल्याजवळ किती पैसा आहे, आपण कोणाचे कोण लागतो, या सर्व स्मृती जाग आल्यानंतर पुन्हा आपल्याजवळ येतात. त्या कुठेही निघून गेलेल्या नसतात. या गाढ निद्रेनंतर, सुषुप्ती अवस्थेनंतर एक अवस्था येते, ज्या अवस्थेचं नाव तुर्या आहे आणि त्याच अवस्थेबद्दल समर्थांनी पुढे भाष्य केलेलं आहे. हे भाष्य याच समासात आणि इथेच आलं, कारण या अवस्थेमध्ये ब्रह्माचा अनुभव साधकाला येतो. आता ब्रह्म अनुभव येणं हे मिथ्या आहे हे आत्तापर्यंत समर्थांनी सांगितलं, पण अशा अनुभवाची अवस्था साधनेमध्ये निश्चित येते हे सुद्धा समर्थ सांगतायत.
या अवस्थेचं वर्णन अतिशय महत्त्वाचं आहे. याचं कारण असं, या अवस्थेचं नेमकं ज्ञान होणं गरजेचं आहे. पुष्कळ साधक याच अवस्थेला आत्मज्ञान समजून फसतात आणि पुढे जात नाहीत. आपण देह आहोत आणि आपण ब्रह्मरूप आहोत यामध्ये फार मोठा फरक हा की आपण अलीकडे आहे आणि आपण पलीकडे नाही. आता हे समजण्यासाठी साधन करावं लागतं. याचाच अर्थ असा की आपण देह आहोत या गावाकडून आपण ब्रह्म आहोत या मुक्कामाच्या गावी आपल्याला जायचं आहे. आता मगाशी आपण जसं पाहिलं की ज्या मुक्कामाच्या गावाला जायचं त्याच्या खुणा आपल्याला अलीकडे दिसायला लागतात. केदारनाथकडे जाताना हिमालय पर्वत दिसणारच, तसं तुर्या अवस्थेचं आहे. ज्या अवस्थेमध्ये आपण ब्रह्म आहोत ही जाणीव साधकाला होते अशी ही अवस्था आहे. आणि म्हणूनच या अवस्थेचं वर्णन विमल ब्रह्मनिरूपणामध्ये येणं आवश्यक होतं. मी ब्रह्म आहे ही जाणीव झाली, हा अनुभव आला, ही गोष्ट आणखी एका गोष्टीला दर्शवते की तिथे अनुभव घेणारा कुणीतरी आहे. ज्या विमल ब्रह्माबद्दल परब्रह्माबद्दल निरूपण समर्थ करतायत तिथपर्यंतची ही अत्यंत जवळची अवस्था. मी कुणीतरी आहे आणि ब्रह्म कुणीतरी आहे हे द्वैत या अवस्थेमध्ये कायम आहे. अर्थातच ब्रह्मावस्थेचा साक्षी असलेली ही अवस्था आहे. समर्थांची ओवी पहा. जाणे ब्रह्म जाणे माया, जाणे अनुभवाच्या ठाया, ते एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी. आपण ब्रह्मरूप आहोत आणि आपण ते आहोत म्हणून आपला असलेला मी, अशा दोन्हीही स्थिती जिथे संभवतात अशी ही तुर्या अवस्था आहे. उंबऱ्यावरचा दिवा पहा. उंबऱ्यावरच्या दिव्याचा आतही प्रकाश पडतो, बाहेरही प्रकाश पडतो, तशी ही तुर्या अवस्था आहे. आपण उंबऱ्यावरती आहोत म्हणजे आपण आतही नाही आणि खरं म्हणजे बाहेरही नाही. बाहेरचंही आपल्याला दिसतं आणि आतलंही आपल्याला दिसतं. वेशीवरती समजा आपण आहे, गावाची वेस आहे आणि वेशीच्या बरोबर मध्ये आपण उभे आहोत. आपल्याला कोणी विचारलं की कुठे आहेस, तर आपण सांगू शकतो गावी पोचलो. आपण असंही सांगू शकतो गावच्या रस्त्यावरती आहे. पण नेमकं उत्तर असं आहे की आपण वेशीवरती आहोत.
गाव आपल्याला आतल्या बाजूला दिसतं. ज्या रस्त्यानं आपण गावाकडे आलो तो रस्ताही आपल्याला दिसतो. त्यामुळे गावाच्या रस्त्यावर आहे किंवा गावी पोचलो ही दोन्ही उत्तरं एक प्रकारे खरीच आहेत. पण सर्वात खरं उत्तर हेच की मी वेशीवरती आहे, आतही नाही आणि बाहेरही नाही. तसं ही तुर्या अवस्था आहे. आपला मी तिथे आहे, अगदी सूक्ष्म झालेला आहे पण आहे. त्रिगुणांनी अपवित्र असलेला मी तिथे नाही. चित्त शुद्ध आहे पण चित्त तिथे आहे, मी तिथे आहे, जाणीव तिथे आहे, आपण पाहणारे हा भाव तिथे आहे. अनुभव कुणाला आला रे? मला आला असं आपण म्हणतो पहा. हा मी साक्षी रूपानं आपल्याबरोबर सर्वत्र आहे, सदोदित आहे, सर्व अवस्थांमध्ये आहे. म्हणूनच मगाशी आपण जागृती, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थांचं वर्णन पाहिलं. आपण आत्ता जागे आहोत, निरूपण ऐकतोय, पण कुणाला समजतं की आपण जागे आहोत? झोपलो तरी कुणाला समजतं की आपण झोपलो आहोत? स्वप्न पाहिलं तरी मी स्वप्न पाहत आहे किंवा मी स्वप्न पाहिलं होतं याची स्मृती, याची साक्ष कुणाला आहे? ही ज्याला आहे तेच खरं म्हणजे आपलं निखळ स्वरूप आहे. पण त्या ठिकाणी आपला मी जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला या स्वरूपाचं पूर्ण ज्ञान संभवत नाही. हा मी आपला तुर्येपर्यंत राहतो. तुर्या किंबहुना या मीमुळेच अनुभवाला येते. जाणे ब्रह्म जाणे माया, हाच तो उंबरठा, हीच ती तुर्या. ब्रह्मालाही जाणणारी आणि मी तिथे आहे म्हणून माया स्वरूप असणारी. मायेला जाणते याचा अर्थ मायेपासून निवृत्ती आहे तुर्येत असा मुळीच नाही. जाणे ब्रह्म जाणे माया म्हणजे तो उंबरा असल्यामुळे अलीकडची मायेची पायवाट तिथे असते, पण ब्रह्माचं गावही तिथे दिसत असतं, म्हणून ती वेस. जाणे ब्रह्म जाणे माया जाणे अनुभवाच्या ठाया. म्हणून तर अनुभव या शब्दाला महत्त्व आलं ना. मी तोंडात गुलाबजाम घातला, अनुभव आला. अनुभव एके ठिकाणी राहिला, गुलाबजाम एके ठिकाणी राहिला आणि अनुभव घेणारा एके ठिकाणी राहिला. या तीन गोष्टी जिथे आहेत तिथेच अनुभव संभवतो. यालाच त्रिपुटी असं म्हणतात. नाम नामी नामधारक. भगवंताचं नाम आहे, ज्याचं नाम आहे तो भगवंत तर आहेच, आणि जो नाम घेतो तो नामधारक आहे.
ही त्रिपुटी असल्यामुळं नामाचा अनुभव आहे. अनुभव आहे म्हणजे काय? आपण काय करताय विचारल्यानंतर अहो मी नामस्मरण करतोय असं उत्तर येतं. काय करत होता? नामस्मरणाला बसलेलो असं उत्तर येतं. तसंच ध्येय ध्याता ध्यान या बाबतीत आहे, द्रष्टा दृश्य दर्शन या बाबतीत आहे. एकूण काय, जिथे अनुभव आहे तिथे त्रिपुटी संभवते आणि म्हणूनच तुर्येमध्ये त्रिपुटी शिल्लक आहे. अनुभव आहे, अनुभव घेणारा आहे आणि ज्यामार्फत अनुभव येतो ती साक्षीत्वाची अवस्थासुद्धा आहे. म्हणून तुर्या हा अनुभव ठरतो. समर्थ म्हणतायत, ते एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी. सर्व याचा एक अर्थ ब्रह्म असाही होतो. ब्रह्माला जाणणारी किंवा अनुभवणारी अशी ही साक्षीत्वाची ज्ञानावस्था म्हणजेच तुर्या अवस्था. पण हेही पूर्ण ज्ञान नव्हे, हे तर उघडच आहे. ज्यानं कुणी विमलब्रह्मनिरूपण आत्तापर्यंत ऐकलं त्याला हे लक्षातच आलं असेल की ब्रह्माच्या ठिकाणी साक्षीत्व राहणार नाही. साक्षीत्वाचा तिथे काही उपयोगच नाही, कारण परब्रह्म हे अद्वैत स्थितीत आहे. आणि नेमकं हेच पुढे घडतं. ज्याला कळतं साक्षी रूपानं की आपण ब्रह्म आहोत, त्या साक्षीचाच लय होतो. आता ही ब्रह्माच्या अगदी निकटची स्थिती आहे, त्यामुळे ही आपण करू म्हणून होणारी गोष्ट नाही. आपण करू म्हणून स्थूलतेमध्ये सुद्धा जे काही आपण करतो ते कधी कधी घडत नाही. इथे तर सूक्ष्माचा विषय चालला आहे. तुर्येपर्यंत येताना अहंकार पुष्कळसा नाहीसाच झालेला असतो. साधक तुर्या अवस्थेमध्ये शांत राहतो आणि गुरुकृपेने पुढच्या अवस्थेमध्ये त्याचा प्रवेश होतो. हे केवळ आणि केवळ गुरुकृपेनंच घडतं. साधक जर निष्ठेनं साधनेमध्ये रत राहिला तरच गुरुकृपा होते आणि मग तुर्येतील साक्षीत्व गळून पडतं. आता इथे एक प्रश्न असा उपस्थित होतो की हा साक्षी कशामध्ये लय होणार? तिथे अन्य कोणती गोष्टच नाही लय होण्यासाठी. तिथे जर काही असेल तर केवळ ब्रह्म आहे. त्यामुळं साक्षीला लय होण्यासाठी दुसरी जागाच नाही. साक्षी ब्रह्मामध्ये लय होतो. आता लय होतो याचा अर्थ साक्षी साक्षी रूपानं मुळी राहिलाच नाही, तो ब्रह्मच झाला.
बर्फाचा एक खडा आहे, तो आपण पाण्यात टाकला, पाणी ढवळलं की त्या बर्फाचा पाण्यामध्ये लय झाला. आता जर पाण्याला आपण चमच्यात घेतलं किंवा भांड्यात घेतलं तर आपल्याला बर्फ सापडेल का? अहो, तो पाणीच झाला. तसंच साक्षी जो आहे तो ब्रह्मरूप झाला. आणि ही जी अवस्था आहे त्यालाच उन्मनी असं म्हणतात. याच अवस्थेला खरं म्हणजे विज्ञान असं म्हणतात. आणि हेच समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, जेथे अज्ञान सरे. आता अज्ञान सरलं. अज्ञान कुठंपर्यंत होतं? जोपर्यंत साक्षी होता तोपर्यंत अज्ञान होतं. मला काहीतरी कळलं, मला काहीतरी समजलं, मी झोपलो होतो, मी स्वप्न पाहिलं होतं, मी अनुभव घेतला, इथंपर्यंत आपला मी आपल्यासोबत आहे. हा मीच साक्षी रूपानं आत्मानुभव घेतो तुर्येमध्ये. पण तुर्येच्या पुढे जाताना या मीचा, या साक्षीचा लय आत्मस्वरूपामध्येच होतो, ब्रह्मामध्येच होतो आणि मग उरतं ते केवळ ब्रह्मस्वरूप. त्यामुळं अज्ञान आता सरलं. जेथे अज्ञान सरे ज्ञान तेही नुरे. ज्ञान कसं टिकणार? ज्ञानही तिथं मुरणार. तुर्या अवस्था जर ज्ञानावस्था मानली, म्हणजे मला कळतं ही अवस्था जर ज्ञानावस्था मानली तर कळणारा मीच नसेल तर ज्ञान कसं राहील? म्हणून आपण आता ज्ञानाच्याही पुढे गेलो. आधी अज्ञान गेलं आणि त्याबरोबर ज्ञानही गेलं आणि मग जे उरलं ते मात्र विज्ञान. म्हणून समर्थ म्हणतायत, विज्ञानवृत्ती मुरे परब्रह्मी. एकच गोष्ट तिथे राहिली, उन्मनी स्थिती, विज्ञानावस्था किंवा परब्रह्मस्वरूप होणं. विज्ञानावस्था जी आहे ती परब्रह्मामध्ये मुरली असं सुंदर निरूपण समर्थांनी केलेलं आहे. तिथे आता कुणीही राहिलं नाही, एका परब्रह्माखेरीज. काही संप्रदाय असे होऊन गेले की ज्यांनी शून्याला अंतिम टप्पा समजलं. शून्यापलीकडे काहीच नाही, सर्व शून्य आहे. पण समर्थ आपल्याला शून्यापलीकडेही परब्रह्म आहे हे स्पष्टपणे सांगतायत. शून्याचा जो पाहता आहे, जो या अवस्थेला ओळखतो, जाणतो, अनुभवतो, तो सुद्धा कालांतरानं लय होतो, अर्थात गुरुकृपेनं. पण तो लय झाल्याशिवाय खरं ज्ञान, ज्याला विज्ञान म्हणतात किंवा परब्रह्मी मुरणं म्हणतात, ते संभवत नाही.
इथपर्यंत साधक अचानक नाही आला. पहिल्यांदा जिज्ञासा उत्पन्न झाली की मी कोण आहे, आणि ही जिज्ञासा घेऊनच तो सद्गुरूंकडे गेला. सद्गुरूंनी उपदेश दिला की तू ब्रह्म आहेस. पण ब्रह्म म्हणजे नेमकं काय, माया म्हणजे नेमकं काय, मी ब्रह्म आहे मग मला तसा अनुभव का नाही, इत्यादी सर्व विषय सद्गुरूंनी विशद करून सांगितले. त्यावरती निरूपण केलं. चौदा ब्रह्म सद्गुरूंनी सांगितली, कारण एकच की आपला परब्रह्माचा निश्चय व्हावा. कोणत्याही स्थितीमध्ये, कोणत्याही पायरीवरती, कोणत्याही अनुभवामध्ये साधकानं अडकू नये. जोपर्यंत अनुभव आहे, जोपर्यंत वर्णन करता येतं, जोपर्यंत शब्द आहेत, जोपर्यंत आपलं मन आहे, तोपर्यंत सद्गुरू सांगतायत परब्रह्म तुला सापडलेलं नाही. प्रवास करत करत गाडी तुर्येच्या वळणावरती आली. या वळणावरती लक्षात आलं की आपण ब्रह्मरूप आहोत, पण अजूनही तिथे आपला मी राहिलाच. सद्गुरूंनी विचारलं की तू ब्रह्मरूप आहेस हे कुणाला कळलं? शिष्याचं उत्तर आलं, मला कळलं. हा मी सुद्धा आता लय व्हायला हवा. आणि मग तो जेव्हा लय झाला तेव्हा विज्ञान स्थिती आली. आता तिथे अज्ञान उरलं नाहीच आणि ज्ञानही राहिलं नाही. कारण मुळात ज्याला अज्ञान होतं तो मी नसल्यामुळं ज्याला ज्ञान झालं तो मीही तिथे राहिला नाही. आणि मग साधक विज्ञान अवस्थेमध्ये गेला. समर्थ म्हणतायत, जेथे अज्ञान सरे ज्ञान तेही नुरे, विज्ञान वृत्ती मुरे परब्रह्मी. आता मात्र परब्रह्मस्थिती आली. अशी ही शाश्वत ब्रह्मावस्था आहे की जिथे ब्रह्माशिवाय आणि कोणीही नाही. ऐसे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत, साहजिकच आहे, योगी जना एकांत अनुभवे जाणावा. एवढं निरूपण झाल्यानंतर खरं म्हणजे सांगायचीच गरज नाही अशी ही ओवी आहे. कल्पना कशी राहणार ब्रह्मस्थितीमध्ये? कल्पना खूप अलीकडची पायरी झाली, द्वैतानं मलिन असलेली, देहबुद्धीनं मलिन असलेली, ती तिथे नाहीच. आणि हा खरा एकांत. समर्थ म्हणतायत, योगी लोक स्वरूपानुभवानं इथे परब्रह्माशी ऐक्य पाहून राहतात. एकच होऊन ते जातात, वेगळेपण तिथे नाही. तुकाराम महाराजांची ओळ वारंवार आठवते, देव पहावया गेलो तव तो अंगे देवची झालो. मी आणि परब्रह्म निराळ नाही आणि मी परब्रह्माहून निराळा नाही हे सांगायलाही तिथे मी नाही. सर्व काही परब्रह्मस्वरूप. हेच शाश्वत सत्य आणि हीच शाश्वत अवस्था विमल ब्रह्माची.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विमल ब्रह्म निरूपण नाम समास चौथा. श्रीराम. पुढे आता पाचवा समास आहे द्वैत कल्पना निरसन. नावामध्येच पुष्कळ अर्थ लपलेला आहे. हा समास आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.